नमस्कार मित्रांनो, अण्णा हजारे यांनी दिल्लीच्या जंतर मंतरवरती आंदोलन केलं. हे आंदोलन इतकं गाजलं की भारतभरामधून भ्रष्टाचाराच्या विरुद्ध असलेला आक्रोश, संताप आणि चीड ही भारतभरातून बाहेर आली. आणि याच आक्रोशाचं, चीडचं रूपांतर ते म्हणजे काँग्रेसची सत्ता जाऊन देशामध्ये मोदी सरकार म्हणजेच भाजपाचं सरकार आलं. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये एक व्यक्ती प्रचंड तळपत होता, तो म्हणजे अरविंद केजरीवाल. आणि याच अरविंद केजरीवालांनी आम आदमी पार्टी स्थापन केली आणि दिल्लीतली सत्ता काबीज केली. दिल्ली मागोमाग त्यांनी पंजाबचीही सत्ता काबीज केली आणि दिल्लीची सत्ता काबीज करण्यामागे म्हणजे त्यांचं एक हाती वर्चस्व. आता याच वर्चस्वामधून भाजपा आणि आम आदमी पार्टीमध्ये प्रचंड जास्त सत्ता संघर्ष आहे आणि याच सत्ता संघर्षाबद्दल आपण चर्चा करणार आहोत या व्हिडिओमध्ये. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, भाजपा आणि आपमध्ये एवढा मोठा संघर्ष का? भाजपाला केजरीवाल एवढे का खटकतात? भाजपाला केजरीवालांचा इतका राग का? आणि केजरीवाल भाजपाला जुमानत का नाही? तर मित्रांनो, केजरीवाल हे खुद्द IITian, UPSC crack करून त्यांनी प्रशासनामध्ये काम देखील केलं आणि हा मुलगा अण्णा हजारेंच्या आंदोलनामध्ये सहभागी होतो आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून स्वतःची लोकप्रियता वाढवतो. डोक्यामधले असलेले प्लॅनिंग आणि सत्ता हातात आल्यानंतर काम करण्याची पद्धत यामुळे केजरीवाल भारतभरामध्येच नव्हे तर भारताच्या बाहेरही फेमस झाले. आणि कितीही मोठी सत्ता आणि किती मोठा पक्ष असेल तर त्याला न जुमानता त्याच्या छातडावर पाय देऊन उभं राहण्याची त्यांची एक वेगळीच ओळख आहे. आणि याच केजरीवालांना दडपण्यासाठी कधी काळी काँग्रेसने आणि आज भाजपाने प्रचंड प्रयत्न चालवलेले आहे. परंतु भाजपाला त्यांना दाबण्याची गरज काय? तर मित्रांनो, ज्या भाजपाला अख्ख्या देशावर राज्य करायचं आहे, ज्या भाजपाला 400 के पार खासदार घेऊन ज्या दिल्लीत बसायचं आहे, ती दिल्लीच भाजपाची नाही ही कल्पनाच कदाचित भाजप नेत्यांना आवडत नसावी. अख्ख्या देशावर राज्य करायचं आणि ज्या दिल्लीत बसून राज्य करायचंय ती दिल्ली आपली नाही ही कल्पनाच त्यांना नकोशी वाटत असेल आणि म्हणूनच भाजपाला केजरीवाल आवडत नाहीत. केजरीवाल ही सगळ्यात मोठी आडकाठी आहे दिल्लीमध्ये आणि म्हणूनच भाजपाला केजरीवाल खटकत असतात. परंतु केजरीवाल सुद्धा तितक्याच दमखमीचे नेते आहेत आणि म्हणूनच या दोघांमधला सत्ता संघर्ष आता प्रचंड मोठ्या टोकाला जाऊन पोहोचलेला आहे. या सत्ता संघर्षाचा शेवट काय असेल हे आपण सांगू शकत नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये हा सत्ता संघर्ष देशातल्या राजकारणाला एक वेगळी दिशा आणि देशाच्या राजकारणाची वेगळी दशा सुद्धा करू शकतो हे मात्र आपण समजून घ्यायला हवं.
नरेंद्र मोदींच्या विरुद्ध लोकसभेची निवडणूक असो की नरेंद्र मोदींबद्दल वेगवेगळे अपप्रचार किंवा प्रचार असो, केजरीवाल त्याच्यामध्ये सगळ्यात पुढे असतात आणि म्हणूनच या दोघांचा हा वाद येणाऱ्या काळामध्ये आपल्या देशाचं राजकारण ठरवेल. परंतु तोपर्यंत जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. धन्यवाद.